नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna शहरातील बेफाम धावणाऱ्या आणि नियम झुगारून देणाऱ्या बिनधास्त ऑटो रिक्षा चालकांवर अखेर संयुक्त पथकाने कारवाई केली. आरटीओ, शहर वाहतूक शाखा आणि पोलिसांनी मिळून तब्बल शेहेचाळीस ऑटो रिक्षांवर दंडात्मक कारवाई करत नियमबाह्य धावणाऱ्या रिक्षांना चालकाविरोधात दंडात्मक कारवाई केली आहे. जालना शहरातील रस्त्यांवर कोणत्याही नियमाचा विचार न करता बेफाम धावणाऱ्या काही ऑटो रिक्षा चालकांना अखेर कायद्याचा चाबूक बसला आहे. आरटीओ कार्यालयाचे अधिकारी, शहर वाहतूक शाखेचे अधिकारी आणि सदर बाजार पोलीस ठाणे, कदीम जालना पोलीस ठाणे तसेच जिल्हा वाहतूक शाखेचे अधिकारी अशा संयुक्त पथकाने जालना शहरात विशेष मोहीम राबवत मोठी कारवाई केली आहे. या मोहिमेदरम्यान शहरातील विविध भागांमध्ये नाकाबंदी करून तपासणी करण्यात आली. यावेळी एकूण शेहेचाळीस ऑटो रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. नियमांचे घोर उल्लंघन, प्रवाशांच्या सुरक्षिततेचा पूर्ण विसर आणि प्रशासनाचा धाक नाही अशा तक्रारीनंतर ही कारवाई केल्याची माहिती देण्यात आली आहे.
शहरामध्ये काही ऑटो रिक्षा चालकांवर काही कारवाई केली, आरटीओ ऑफिस आणि आपण संयुक्तरित्या काही कारवाई केली, काय कारवाई नेमकी?
आज रोजी आर टी ओ कार्यालयाचे अधिकारी तसेच पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी, त्यामध्ये सदर बाजार, कदीम, जिल्हा वाहतूक असे सर्व अधिकारी कर्मचारी एकत्र करून आमचे वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक माननीय श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री नोपानी सर आणि अ, जालना शहराचे S D P O Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनानुसार, त्यांच्या आदेशानुसार आर टी ओची टीम सोबत घेऊन त्यांच्यासोबत संयुक्त कारवाई करण्यात आलेली आहे. त्यानुसार शेहेचाळीस ऑटो रिक्षा अ, वाहतूक शाखा कार्यालयात डिटेन करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी आर टी ओ कार्यालयाच्या मार्फतीने त्यांच्यावर अ, ज्यांच्या ज्या त्रुटीनुसार दंड आकारण्यात आलेले आहेत आणि सध्या वाहने डिटेन करणे आणि त्यांच्यावर कारवाई करणे ही मोहीम चालू आहे.
काय त्रुटी याच्यामध्ये आपल्याला आढळल्या?
यामध्ये बरेचशा अ, ऑटो चालकाकडे परमिट परवाना नाही, लायसन नाही किंवा त्यांची अ, जालना शहरामध्ये चालवण्यासाठी त्यांच्याकडे परवाना नाही, अशा प्रकारच्या अ, त्रुट्या त्यामध्ये आढळून आलेल्या आहेत. त्यानुसार दंडात्मक कारवाई आर टी ओ विभागाच्या वतीने करण्यात येत आहे.
सर, इनका बोलना है कि इतना फाइन लगाए दस दस पंद्रह पंद्रह हज़ार, हम उतना भर नहीं सकते, हमारी उतनी हैसियत नहीं है. और एक कहना है कि मैं औरंगाबाद से आया हूँ, मेरा परमिट है, डॉक्यूमेंट्स है, पेपर सब ओके है, लेकिन फिर भी मुझे पंद्रह हज़ार की फाइन लगा.
आता जो फाईन लावण्यात येतो तो मॅन्युअली कुणीही लावत नाही. ऑलरेडी सगळ्या मशीनद्वारे जनरेट होत असतो. ऑनलाईन सर्व फाईन जनरेट होत असतो. ज्याप्रमाणे जी त्रुटी असेल त्यानुसार तो ॲटोमॅटिक फाईन त्या व्यक्तीच्या मोबाईलवर जातो आणि त्या वाहनावर बसतो. यामध्ये मॅन्युअली कुठेही दखल घेण्यात येत नाही आणि स्वतः कोणत्याही व्यक्तीला त्यामध्ये फाईनमध्ये कमी जास्त करण्याचा कुठलाही अधिकार नाही.
Doctor L H Hiranandani hospital Mumbai यांचे बाल हृदयरोग क्लिनिक आता जालन्यात सुरू झाले असून जालन्यातील संजीवनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आता बालकांच्या हृदयावर अत्याधुनिक पद्धतीने उपचार करण्यात येणार आहे. डॉक्टर निलेश बच्छाव, वरिष्ठ सल्लागार बाल हृदयरोग तज्ज्ञ यांच्या टीमकडून मुलांमधील जन्मजात आणि हृदयरोगांच्या उपचार करणाऱ्या आजारांमध्ये उपचार केले जातात. यात T O F, A S D, V S D, P D A, T A P V C आणि बेबी हार्ट संदर्भातील विविध सर्जरींबाबत या टीमला मोठा अनुभव आहे. यावेळी रुग्णालय संचालक doctor Baliram Bagal, doctor Shivdas Mirkad, doctor Kailas Rajguru, व्यवस्थापक अमोल कदम यांची उपस्थिती होती. यावेळी त्यांनी माध्यमांना माहिती दिली आहे.
अ, नमस्कार. अ, जसं आपल्याला रेग्युलरली माहितीच आहे की संजीवनी हॉस्पिटल अम, जालना जिल्ह्यामध्ये जेवढं काही अद्ययावत सुविधा आहे त्याच्यासाठी अ, आपल्या नागरिकांना त्याचा फायदा व्हावा त्यासाठी सतव सदैव प्रयत्न करत आहेत. त्याच्यामध्येच एक अ, नवीन भर आपण आज घातलेली आहे की <clears throat> मुंबईतील प्रसिद्ध हिरानंदानी हॉस्पिटलमधील पिडियाट्रिक कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर निलेश बच्छाव आपल्याला आता जालन्यामध्ये इथे सुविधा देण्यास अ, त्यांनी तयारी दर्शवली आहे. आणि महिन्याच्या अ, प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या मंगळवारी ते आपल्याला दिवसभर इथे जे लहान मुलांसाठी असेल किंवा त्यांच्या हृदयाचे जे आजार असतील किंवा काही ज्या मुलांना हृदयाशी संबंधित काही सर्जरी वगैरे ॲडवाईस केलेली असेल तर त्यानिमित्त त्याचं परत इथं निदान करणं आणि त्यांना जे काही अ, जे छोट्या मोठ्या प्रोसिजर असतील ते आपण इथे जालन्यातच करणार आहोत. आणि ज्यांना गुंतागुंतीची सर्जरी असतील की त्यांना मोठ्या हॉस्पिटलमध्ये करायचं असेल तर ते माफक दरामध्ये किंवा जेवढ्या काही ट्रस्टमार्फत त्यांना ज्या काही सुविधा देता येईल आपण त्याचा प्रयत्न इथूनच त्यांना रेफरल वगैरे देणार आहोत. आणि माझं असं आव्हान राहील जालन्यातील पब्लिक यांना, पालकांना की आपल्या मुलांना काही छोटे मोठे आजार असतील किंवा अशा शंका जरी असतील याला काही आजार आहे, वजन वाढत नाही की हृदयाचा काही प्रॉब्लेम असू शकतो, त्यांना तुम्ही इथे इथे घेऊन या. त्याचं आपण व्यवस्थित तपासणी करू, त्यांचं निदान करू आणि त्यांना जे काही फ्युचरमध्ये जे काही मार्गदर्शन लागेल ते पण मार्गदर्शन आपण डॉक्टर निलेश बच्छाव मार्फत आपण इथं करणार आहोत. धन्यवाद.
काय नाव सर आपलं?
मी doctor Shivdas Mirkad, director, Sanjeevani multispeciality hospital आणि मी पिडियाट्रिशियन पण आहेत संजीवनीमध्ये.
माध्यमातून नागरिकांना.
अ, नागरिकांना मला असं सांगू अ, मी असं सांगू इच्छितो की लहान मुलांचे हृदयाचे प्रॉब्लेम जेव्हा आपल्याला कळतात की डॉक्टर म्हणतात की होल आहे किंवा मग काही प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर पालकांना खूप घाबरायला होतं आणि कुठे जावं, काय करावं ह्या गोष्टी कळत नाहीत. पण संजीवनी हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण paediatric cardiology O P D दर महिन्याला तिसऱ्या मंगळवारी संजीवनी हॉस्पिटलमध्ये सुरू करतो आहे, जेणेकरून इथल्या लोकांना, ज्यांना ज्यांना लहान ज्या लहान मुलांना हृदयाचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना सगळ्यांना व्यवस्थितरित्या निदान करून आणि पुढचं पाऊल काय घ्यायचं आहे, ऑपरेशन कर करायचं आहे, नाही करायचं आहे, कधी करायचं आहे, कसं करायचं आहे, खर्च किती येईल, मदत भेटेल का नाही, ह्या सगळ्या गोष्टींचं निरसन होईल. आणि ज्या बाळांना शस्त्रक्रियेची गरज आहे आणि ज्यांच्या ज्यां ज्यांचा इन्कम कमी आहे अशा बाळांनाही आपण पूर्णतः मदत करू शकतो. त्याच्यामुळे न घाबरता आपण ह्या बाळांना जे आहे तर दाखवायला घेऊन या इकडे, जेणेकरून तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल.
काय नाव सर आपलं?
मी डॉक्टर निलेश बच्छाव, मी सिनियर कन्सल्टंट पिडियाट्रिक कार्डिओलॉजिस्ट आहे, हिरानंदानी हॉस्पिटल, पवई, मुंबई येथे.
Thank you.
जालन्यामध्ये आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्राचे आज उद्घाटन करण्यात आले. आठ हजार साठ रुपये प्रति क्विंटल भाव यावर्षी कापसाला देण्यात आला असून एकरी पाच क्विंटलची मर्यादा देण्यात आली आहे. सीसीआय कापूस खरेदी केंद्राचे उद्घाटन आज आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. सीसीआय कडून सुरुवातीलाच कापसाला आठ हजार साठ रुपये भाव देण्यात आलाय. एकरी पाच क्विंटल कापूस खरेदी करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी असली तरी मागच्या वर्षीप्रमाणे एकरी बारा क्विंटल कापूस खरेदीसाठी आपण कृषी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार असल्याची माहिती यावेळी आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे.
भाऊ, आज सीसीआयची कापूस खरेदीला सुरुवात झाली, काय भाव मिळाला आणि काय परिस्थिती असेल या वर्षीची?
हे बघ, आता शिशाने कापूस खरेदीला सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्यासाठी अत्यंत आनंदाची, समाधानाची बाब आहे. शिशाने आठ हजार साठचा भाव या ठिकाणी काढलेला आहे आणि तो भाव मॉइश्चरप्रमाणे, मॉइश्चर जर असेल तर मग तो भाव कमी होईल, परंतु आज तीन गाड्या आल्या, तिन्ही गाड्याला आम्ही आठ हजार साठचा भाव दिलेला आहे. निश्चितपणे एक चांगला हंगाम शेतकऱ्यासाठी राहील असं मला वाटतं.
मागच्या वर्षीची काय परिस्थिती होती?
मागच्या वर्षी एकरी बारा क्विंटल घेण्याची तशी शासनाने निर्णय घेतला होता, परंतु यावेळेस एकरी आता चार म्हणजे पाच पाच क्विंटल हा कापूस घ्यावा अशा प्रकारचा शिष्याला निर्देश आहे. आज शेतकऱ्यामध्ये याबद्दल नाराजी आहे, हे सत्य आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बाबा यामध्ये जे पहिलं होतं बारा क्विंटल एकरी, जे बारा क्विंटल यामध्ये ठेवलं पाहिजे. तर निश्चितपणे मी माननीय कृषी मंत्र्याशी आणि माननीय मुख्यमंत्री आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी बोलतो. ताबडतोब त्वरित बारा क्विंटलची मर्यादापर्यंत हे न्यावं अशा प्रकारची विनंती त्यांना मी शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी करेन.
जालना शहरातील गायत्रीनगर परिसरात दिवसाढवळ्या चोरीची धक्कादायक घटना समोर आली आहे. दुर्गाप्रसाद राधाकिशन जोशी यांच्या राहत्या घराची कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील सोन्या चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम असा मिळून अंदाजे दीड लाखांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना सतरा नोव्हेंबर रोजी उघडकीस आली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार दुर्गाप्रसाद राधाकिशन जोशी हे आपल्या कुटुंबासह काही कामानिमित्त बाहेर गेलेले असताना घरात कोणी नसल्याची संधी साधत अज्ञात चोरट्यांनी घराच्या दरवाजावरील कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील कपाटे, सामानाची उचकपाचक करून सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण सुमारे दीड लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. दरम्यान काही वेळानंतर घरी परतलेल्या जोशी कुटुंबियांना घराचे उघडे दरवाजे, फोडलेले कुलूप आणि विखुरलेले सामान दिसताच चोरीची घटना लक्षात आली आहे. तात्काळ दुर्गाप्रसाद जोशी यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात संपर्क साधून संपूर्ण घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी पंचनामा करून चोरीतील मुद्देमाल, फोडलेले कुलूप, घरातील स्थिती याचा बारकाईने तपास केलाय. परिसरातील काही सीसीटीव्ही कॅमेरे, गल्लीबोळातील ये जा तसेच संशयित हालचालींचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. या प्रकरणी दुर्गाप्रसाद राधाकिशन जोशी यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पुढील तपास हेड कॉन्स्टेबल धनाजी कावळे हे करत आहे.
आपण गायत्री नगर येथे रहिवासी आहात. आपल्या घरी काही चोरी गेली, काय चोरी झाली?
माझं नाव दुर्गाप्रसाद राधाकृष्ण जोशी आहे. मी गायत्रीनगरमध्ये राहतो आहे. मी बाहेरगाव गेलो होतो संभाजीनगरला. बालाजी घरची वास्तुशांती होती, त्यानिमित्तानं घरी लॉक लॉ लॉक होतं. चोराने लॉक बघितले, संधीचा फायदा घेतलेला आहे. मला सकाळी कळलं, माझ्या ग भाडे भाडेकरू होते घरी, त्यांना मला माझा फोन आला, मला त्यांचा माझ्याकडं लॉक तोडलेले आहे. मी तसं इथं इथं आलो, मी फाट बघितलं घरी घरी बघितलं तर माझे सोन्या, घरच्या माणसाचे कानातले, पायजेब, दिवाळीचे पैसे होते, चांदीचे रोकड होते चाळीस पन्नास, हे माझे पूर्ण पूर्ण गेले. मी पोलिसमध्ये गेलो, पोलिसांना सांगितले, ते पोलीस घरी आले, त्यांना पंचनामा केला, बघितलं पूर्ण एफ I R पूर्ण लिहिलेली, एफ I R हे केलेली ऑनलाईन हे झालेले आहे. घरी पोलीस आले. माझं हेच हे विनंती आहे पोलीस लोकांना यांना की माझं हे पूर्ण त्यांना शोध शोध करून माझं सहकार्य करावे.
किती ऐवज गेला एकूण आपलं?
मात्र आजच्या हिशोबाने बघितलं सात साडेसात हजार होतो आजच्या आजच्या भावाच्या हिशोबानं माझं पूर्ण गोल्ड केलेलं बॅग.
काय नाव आपलं?
माझं नाव दुर्गाप्रसाद राधाकृष्ण जोशी.
विभागीय क्रीडा स्पर्धांमध्ये जालना पोलिसांनी बाजी मारत तब्बल चौदा पदके पटकावले आहे. जालना पोलिसांनी वेटलिफ्टिंग आणि पॉवर लिफ्टिंग प्रकारात हे घवघवीत यश संपादन केलंय. छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस वेटलिफ्टिंग आणि पॉवर लिफ्टिंगमध्ये जालना पोलीस संघाने घवघवीत यश मिळवलं आहे. या स्पर्धेत जालना पोलिसांनी एकूण चौदा पदक प्राप्त करून घवघवीत यश संपादन केलंय. वेटलिफ्टिंगमध्ये अठ्ठेचाळीस किलोग्राम गटात महिला पोलीस प्रतीक्षा तारे यांनी सुवर्ण पदक, तर त्रेचाळीस किलोग्राम गटात धनश्री गुंडू यांनी सुवर्ण पदक, त्रेसष्ट किलो गटात कोमल धुरकांडे यांनी सुवर्ण, साठ किलो गटात रोहिणी वटाणे यांनी सुवर्ण, अठ्ठ्याऐंशी किलो गटात शुभम पाटील यांनी सुवर्ण आणि पॉवर लिफ्टिंगमध्ये सत्तेचाळीस किलो गटात सरला कदम यांनी सुवर्ण, त्रेसष्ट किलो गटात विद्या म्हस्के यांनी गोल्ड, सहासष्ट किलो गटात सुनील पायगन यांनी सुवर्ण, एकशे पाच किलो गटात अनुज काळे यांनी सुवर्ण, अठ्ठ्याऐंशी किलो गटात शुभम पाटील यांनी सिल्वर तर एकशे पाच किलो गटात सिद्धार्थ चव्हाण सिल्वर पदक पटकावले आहे. यावेळी प्रमुख मार्गदर्शक Ramesh Aglave, S R A gym संचालक, वेटलिफ्टिंग आणि पॉवर लिफ्टिंग टीमचे कोच संतोष सुपारकर यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन केले.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पीओएस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा.
सौजन्य कर विभाग, जालना शहर, महानगरपालिका, जालना.